नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of Trio's अपर्णामध्ये. तर आता वाजले आहे सायंकाळचे सात वाजून वीस मिनिट आणि इराणिया जस्ट क्लासवरून आले आहे, डान्स क्लासवरून. सो त्या तिथे आता
आम्ही नवीन शू घालतोय.
अच्छा, तर त्या तिथे शू विअर करताय. त्या बोलतात आम्ही न्यू शूज घालतोय. हे बघा, श्रियान सुद्धा आणि निया जरा हेल्प करते श्रियानला, तर तिकडे बसले. आणि या भिंतीवर जे काही होतं ना लावलेलं शोचं, ते सगळं मी काढून घेतलंय, कारण पेंटिंगसुद्धा होणार आहे घराला. ज्यांनी या आधीचा ब्लॉग बघितला त्यांना माहिती आहे मी कशाबद्दल बोलते ते. तर पेंटिंगसुद्धा होणार आहे. तर म्हटलं या सगळ्या वस्तू काढून घ्याव्यात, उगाच एक जरी त्यातली ब्रेक झाली ना तर सगळं सेट जो आहे तो खराब होतो. तर पॅकिंग झालेली आहे आणि टोटल सहाच बॅग झाले आहे. एक एक जी एक्स्ट्रा आहे ती आम्ही आता कमी केली आहे, कारण त्याची काही गरज वाटत नाही आहे म्हणून. तर आणि भांडी वगैरे मगाच क्लीन करून झाली, आता फक्त कचरा तेवढा टाकायचा राहिला आहे. इराणी या डान्स क्लासवरून आल्यावर जरा काही खातील म्हणून मी त्यांच्यासाठी पण जेवण ठेवलेलं, पण त्या नाही बोलल्यात. सो तरीसुद्धा आता जबरदस्तीने त्यांना भरवते, कारण अजून टेन मिनिट्स आहे टॅक्सी यायला. आम्ही seven thirty to seven forty five अशा अंतराने सांगितलेलं की इतके वाजता या म्हणून. सो त्यांना पाच दहा मिनिट लेट होतच असतं. आणि मी छानसं असं ना स्वेट शर्ट वेअर केलेलं आहे. आज टी शर्ट तर आहेच, पण स्वेट शर्ट वेअर केल्यामुळे काय होतं ना, छान असं गरम वाटतं, उबदार वाटतं.
झालं आणि येतं.
आणि बाकी सगळं घेऊन झालेलं आहे. आणि मुलांचं सुद्धा इकडे, आणि सारंग सुद्धा रेडी होत आहेत.
जेव्हा आम्ही डान्स क्लासच्या दाराच्या इकडे जात होतो तेव्हा सगळे आमच्या मागे येत होते.
हो,
अगं, हे नवीन इंडियाला.
अच्छा, तुम्ही इंडियाला चालले तर तुम्ही सेलिब्रिटी आहे.
कैची आण ना कट करायला.
ते बोलतात की जसं आम्ही डान्स क्लासवरून निघत होतो त्यांना सांगून की आम्ही इंडियाला जातोय, तर सगळे आम्हाला भेटायला दाराजवळ आलेत <laughs> आणि बाय करत होते, हो ना. आणि इराण याचं एक्साइटमेंट एक एक वेगळ्याच लेवलवर आहेत.
कैची.
<laughs> तर आता असं घरून प्रवास सुरू होणार पंधरा वीस मिनिटानंतर, आणि त्यानंतर आपला प्रवास असा छान सुरळीत होणार. मुंबईला जायचं आहे, त्यानंतर काय प्रोसिजर असणार हे हळूहळू तुम्हाला कळेलच. आणि चला तर आता मग मी इराणियाला जरा भरवते. थोडं मी जसं बोलली ना तुम्हाला, सो मी ना यामध्येच ठेवलेलं त्यांच्यासाठी. सो आता मी त्यांना जरा बरं भरवते आणि निघते घरनं, म्हणजे आम्ही सगळे निघूया. ॲक्च्युली सकाळपासून तुम्ही बघितले, या आधीचा ब्लॉगसुद्धा मी आजच शूट केला होता. आणि सकाळपासून कंटिन्यू काम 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 सुरू होती. म्हणजे थोडं का असे ना, पूर्णतः बॅग पॅक करता येत नव्हती, थोडी वस्तू राहिली आहे, ही राहिले ते राहिले करता करताना पूर्ण वेळ गेला माझा. आणि फायनली आत्ता इराणिया श्रिया तिघेही रेडी झाले शू घालून. त्यामुळे असं समजायला हरकत नाही की आत्ता निघायची वेळ झाली आहे. पण तरीसुद्धा ना मी थोडं त्या दाराजवळ बसून तिथे ना असे छान आपले चेअर्स आहे, सो तिथे बसून मी त्यांना भरवणार, जेणेकरून मग त्यांना असं वाटायला नको की आई शूज पण रे काढायला लावताय. आणि मग ते मुलांचं असं होतं ना की आम्ही हे सगळं केल्यानंतर तू आम्हाला का सांगते, असं होऊ नये म्हणून. तर चला मी त्यांना पहिले जरा काही खायला देते.
Boom boom tap tap boom tap boom tap boom tap tap. Asia, Malaysia, Singapore, China, cutie beauty.
<laughs> काय होतं हे?
Boom boom tap tap boom boom tap tap wee.
असं होतं. ओके चला सारंग निघायचं.
चला निघूया.
Let's go. कचरा फेकायचा आहे, कचरा राहिलाय आपला तसाच.
हो चल फेकून दे.
महबूब मेरे महबूब मेरा और अपना तू बनता है मेरे महबूब.
तर आत्ता टॅक्सी आलेली आहे. ऑलरेडी टॅक्सी ना पंधरा मिनिट लेट झाला टॅक्सीला. आम्ही निघतोय जरा बाहेर. तर जस्ट टॅक्सी आली आहे आणि इथे सगळे बॅग्स ते दादा ठेवतात आहे.
बडा
इरणिया श्रियान ऑलरेडी गाडीत बसले आणि ऑलरेडी ना पंधरा मिनिट लेट झाले ना, फिफ्टीन मिनिट्स लेट झाले.
हम्म
पावणे आठला येणार यायचं होतं पण आठ वाजले. तर हा चला ठीक आहे मग बसू मी. पंधरा काय
पंधरा मिनिटांनी एवढा काही फरक नाही पडत.
फरक नाही पडत बरोबर. सो सारंग आता लॉक करतील घर आणि आम्ही निघू. <laughs> मी घेतली की ओके. हम्म सो इकडे इराणी श्रिया बघा आणि ते बघतायत सगळ्या व्यवस्थित ठेवलेत की नाही. अच्छा तीन बॅग्स ठेवल्यात. ओके सो इकडे सुद्धा बॅग्स आहेतच. सारंग सगळे लाईट्स ऑफ करून निघतात आहे बाहेर.
ती दे ना ती.
ही पण ठेवायची.
तू नाही हे घे.
ओके तर आता मी एअरपोर्टवर पोहोचलोय. सारंग आता बॅग्स काढतात आहेत आणि इकडे आहे इराणिया श्रेयान.
घेते का पाठीवर?
हो हो द्या सो माझी बॅग.
दुसरी पण घे हाताने.
ओके घेऊन
दे ना दुसरा हात.
ना, असू दे असू दे सोड. निया तर जस्ट आता आमचं चेक इन झालंय आणि आता आम्ही जरा इराणी श्रियांना मी प्रॉमिस केलं होतं की त्यांना डंकिन डोनट असं घेऊन देऊ. सो आता डोनट्स त्यांना घेऊन द्यायचे, ते बघा परत इथे गेले. <laughs> काहीतरी खायचं प्यायचं सुरू असतं मुलांचं, पण आता त्यांना ते घेऊन देऊ आणि जरा वेळानंतर बोर्डिंग सुद्धा होईल. इराणी श्रियान, कम here. आणि ते एकमेकांशीच बोलत आहेत की ते कडू आहे, खायचं नाही because it's dark chocolate, so ते छान लागणार नाही. आणि एअरपोर्टवर सुद्धा फार थंडी आहे. तर बाकी सगळे सामान तर आम्ही चेक इनला दिलेलं आहे, फक्त आता जे काही पाठीवरच्या बॅग्स आहेत या दोन बॅग्स तेवढंच ठेवलं आहेत. चला,
आई, मला ते पाहिजे वेंडिंग मशीन मधनं.
काय पाहिजे?
वेंडिंग मशीन मधनं पाहिजे काय?
कसं आहे ते?
कडू.
कडू, कारण ते डार्क चॉकलेट आहे.
कडू नाहीये,
ओ,
खूप डार्क आहे म्हणून कडू आहे.
म्हणून कडू आहे. मग आपण काय खाणार आहोत?
Dunkin Donut. Donut म्हणून ते खाल्लं तर D plus D plus कडू.
donuts.
आई, म्हणून ते खायचे ना.
कसे कसे?
D plus D plus Dunkin आणि I N G म्हणजे इंग, Dunkin.
हा, Dunkin, yes. So finally इरानियाला जे डोनट हवे होते ते सगळे इथे आहेत. आणि हा बघा कसा करतोय.
हे हे दोन हे वाले आणि हे हे
<laughs> काय काय कुठला कुठला खाणार आहे? काय खाणार?
हे हे Dunkin Donut.
Thank you.
ये आम्ही कुठे?
Not here, we will go for
Give me.
Hmm.
इरा.
इरा, डोनट कसं आहे बेटा? निया, तुला डोनट आवडलं?
आणि हे मी सुद्धा खाल्लंय, यातलं हाफ संपलंय, त्यातलं मी पण एक खाल्लंय. ते फिनिश कर, ते फिनिश कर, मग देणार. ते फिनिश कर हं. आणि हा नेहमी काय करतो माहितीये का, याचं ना चॉकलेट खातो आणि हे बाकी सगळं मला देतो.
चल.
इरानिया, इरानिया. तर जस्ट आता आम्ही फ्लाईटमध्ये बसलोय. तिकडे आहे सारंग आणि निया आणि इरा इकडे आहे. हाय सारंग,
आणि मी कुठे?
तू तुला पण दाखवते ना. आणि इकडे आहे इरा. इरा से हाय.
हाय.
आणि इकडे आहे माझं श्रियान. श्रियान, तुझं टोपी कुठे आहे?
बॅगमध्ये ठेवलं.
बॅगमध्ये ठेवलंय. आणि तू इथे का बसलाय? ऍक्च्युली यार हे बघायचंय म्हणजे तुला कुठे बसायचं कुठे असतं तुला?
कारण मला हे बघा. Window seat.
Window seat. तर प्रॉपरली बस. हे आणि हे हे लॉक कर.
आई, हे बघ एरोप्लेन.
तिथून एरोप्लेन दिसतोय तुला. अरे वा, बंद नाही करायचं ते. आणि हे हे बंद, हे लॉक कर.
कृपया ध्यान दीजिए, सभी अतिथियों से निवेदन है कि अपने बड़े बैग को सीट के ऊपर वाले सामान कक्ष में और छोटे बैग को सामने वाली सीट के नीचे रख दें।
नीट बैस, नीट बस. बस सीट बेल्ट तो तो तो
आपातकालीन निकास वाले रोज में बैठे यात्री अपने बैग्स ऊपर बने सामान कक्ष में ही रखें।
जमतंय का? जमतंय का श्रियांना?
कृपया आइल क्लियर रखें ताकि
व्हेरी गुड.
एरोप्लेन आवडतो.
आपके सहयात्री आगे बढ़ सके।
एरोप्लेन आवडतं.
कसं घालू?
किसी भी सहायता के लिए आप कैबिन क्रू से संपर्क कर सकते हैं।
आता काय तुझं बरोबर असतं रे. ओढ त्याला.
धन्यवाद।
येस येस, ओढ.
May I have your attention, please?
Perfect.
As we settle in, we request you to place only one hand baggage in the overhead bins.
Done done done.
Smaller bags can be placed under.
काय खातोय
बदाम.
अजून? काय काय आहे त्यात?
खाना दाणे, अजून बदाम, अजून दाना.
हम्म बदाम. बघू, बघा हा कसं खायला बसला. म्हणून मी श्रियांसाठी ना जरा बॅगमध्ये घेऊन आली आहे आणि एक चेक इन मध्ये टाकलंय. आवडलेलं. हम्म
सभी अतिथियों से निवेदन कि अपने बड़े बैग को सीट के ऊपर वाले सामान कक्ष में और छोटे बैग को सामने वाली सीट के नीचे रख दें।
आता तू काय पिते? काय पिते? बासुंदी, कारण मी घरून घेऊन आले होते. सो मुली इथे हे एन्जॉय करताय आणि यामध्ये ना मुलींना जरा मखाणा सुद्धा दिला होता खायला.
आपातकालीन निकास वाले रोज में बैठे यात्री अपने बैग्स ऊपर बने सामान कक्ष में ही रखें।
आईस्क्रीम आईस्क्रीम वाटतं.
<laughs> आणि इकडे श्रियान.
कृपया आइल क्लियर रखें ताकि आपके सहयात्री आगे बढ़ सकें।
श्रियान, आता तुला काय खायचंय?
डोनट.
काय?
किसी भी सहायता के लिए
डोनट.
डोनट्स. Have it.
आप कैबिन Crew से संपर्क कर सकते हैं।
धन्यवाद.
<laughs> ice cream नको तुला?
May I have your attention, please? As we settle in, we
ice cream तर नाही येणार.
नाही येणार का इथे?
request you to place only one handbag.
okay. तर फ्लाईट सुरू झाल्यानंतर आता जेवणसुद्धा आलं आहे आणि इथे श्रियान बघा कसं चेक करतोय की जे मला मिळालं आहे तेच त्याला मिळालं आहे की नाही. आणि खरं तर दही मिळाल्यामुळे ना त्याला फारच आनंद झाला. सो जेवणामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला लगेच सांगते. तर इथे आहे जिरा राईस आणि दाल, तसंच इथे भाजी जी आहे ती आहे पालक, सॉरी आलू पालकची भाजी. त्यासोबत आपल्याला मिळालं मस्त असं बन, चपाती नाही बन, त्यानंतर एक स्वीट आहे आणि दहीसुद्धा. सो इकडे श्रियान त्याचा त्याचा मस्त आनंद घेऊन जेवतोय, मस्त एन्जॉय करतोय. आणि श्रियाने बऱ्यापैकी छानसं खाल्लं आहे, त्याला मी मिक्स करून दिलं आणि बटर जे होतं ना ते छान दाल राईसमध्ये मिक्स केलं, त्यामुळे अजून छान वाटलं आहे. आणि इकडे आवडीने तो दहीसुद्धा खातोय, पण माझी इरा मात्र झोपली होती. सो शेवटपर्यंत ती तशीच झोपून राहिली. आणि सोबत ना आम्हाला छान असे क्रॅकर्स मिळालेले खाण्याकरिता जे असतात ते, तर त्यामुळे अजूनच छान मजा येत होती. आणि मी इकडे श्रेयांशी गप्पा गोष्टी करत करत सगळं आम्ही जेवण केलं दोघांनीही, कारण इरा झोपली असल्यामुळे मला पूर्णतः श्रेयांकडे लक्ष देता आलं. पण काय आहे ना की इरा झोपली तर माझं मन असं होतं की ती अजून जेवली नाही आहे, सो वारंवार माझं लक्ष तिच्याकडेच जात होतं. तर तुम्ही इथे बघू शकता इराचं जेवण जशाचं तसंच आहे आणि ती अजूनही तशीच झोपलेली आहे. साईडला सारंग आहे जे आता जस्ट I think coffee घेत होते ते. येस, त्यांनी डार्क कॉफी घेतलेली, स्ट्रॉंग कॉफी. आणि इकडे श्रियांचा आहे तो बोलला की आई मला झोप येत आहे. सो त्याचे झोपेचे जे नाटकं सुरू होते ना ते बघूनच खूप मजा येत होती. आणि अशा पद्धतीने मस्त असा प्रवास सुरू झाला. त्यानंतर आम्ही पोहोचलो इथे मुंबईला. सकाळचे इथे काहीच थंडी नव्हती. आम्ही ॲक्च्युली जुबेलमधनं निघालो तेव्हा फार थंडी आणि इथे अजिबात थंडी नव्हती. सो आम्ही तिथनं फ्लाईट आमची लँड झाल्यानंतर मग आम्ही जे काही ट्रान्सपोर्ट डेस्कसाठी असतं तर आम्ही बसलो आहे मस्त अशा गाडीमध्ये आणि आता आम्ही चाललो आहे आमचं लगेज कलेक्ट करण्याकरिता. सो इराणी श्रियान मस्त बसले तिथे आणि ही आमची ट्रॅव्हल्स आहे. आपण ट्रॅव्हल्सच म्हणू शकतो याला, कारण हे आपल्याला ट्रान्झिट डेस्कला, ट्रान्सपोर्ट डेस्कला घेऊन जात असते जिथे आपलं काही सामान येणार असेल तिथे. तर आता आम्ही आमचं सामानसुद्धा फटाफट कलेक्ट करून घेतलं आहे आणि खूप लवकर पोहोचल्यामुळे काय झालं ना, आम्ही तिथे आमचं जे सामान आहे ते आम्हाला लगेच कलेक्ट करता आलं. सो आम्ही आमचं सामान कलेक्ट केलं आणि निघालो आमच्या समोरच्या जर्नीसाठी. म्हणजे आता नेमकी जर्नी काय आहे हे तुम्हाला थोड्या वेळानंतर कळेल किंवा नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेलच. तर आता आम्ही लगेच बाहेर निघतो.
आता आम्ही इथं जरा बाहेर पडू लगेच. श्रियान,
नानी नाना ए माझी बॅग घेतली.
नानी नाना नाही आले बाळा घ्यायला. ओके तू घे, बघ तुला जमतंय का. आणि याचं नेहमी असं असतं की जेव्हा आम्ही नागपूरला पोहोचतो तेव्हा मम्मी पप्पा घ्यायला येतात. सो तो बोललाय की श्रियान बोलतोय की नानी नाना घ्यायला नाही आलेत आपल्याला. श्रियान असं असू दे असू दे, बाबा ठेवतात.
आई, आपण नानी नाना जवळ चाललोय.
नानी नानांकडे जाऊया ना, उद्या जाऊया. ओके. अरे नानी नाना आजी आबाकडे सगळ्यांकडे आपण उद्या जाऊया. ओके बरं बरं चला आजच जाऊया. <laughs> इरा, इराची मस्त झोप झाली. इवन इरा जेवण पण नाही केलं इराने. तर आता बाहेर पडतोय, पण म्हटलं त्याआधी एक सांगावं की आम्ही मुंबईला ना दिवसभर असंच थांबणार आहोत. थोडं मुंबईसुद्धा फिरायचं होतं आणि जसं सांगितलं की आम्हाला ना ट्रेननी प्रवास करायचा आहे, त्यामुळे मग पूर्ण दिवस मुंबईला थांबायचं. तर ऑलरेडी आम्ही हॉटेल बुक केलं आहे, सो आता आम्ही तिथे चाललो आहोत. आणि जरा वेळ तिथे निवांत झोप काढू, त्यानंतर परत बाहेर पडू आणि जरा वेळ मुंबई फिरू आणि जरा शॉपिंग करू <laughs> आणि त्यानंतर मग नागपूरसाठी निघू, असा आजचा प्लॅन असणार आहे. तर बघा इराणी सारंग, सारंग कुठे गेले? नाही, अजिबात नाही. <laughs> सारंग अजिबात थकणार नाही. चला निघायचं बाहेर. काय श्रियान,
म्हणजे आजी आबा आणि नानी नाना बाहेर उभ्या, आपल्याला त्यांना हाय.
आपल्याला त्यांना हाय करायचंय, पण आपण मुंबईला आहोत श्रियान, नागपूरला नाही पोहोचलोय अजून. श्रियान,
घ्या.
इरा,
आई, जेव्हा इजाताईंनी म्हटलं बाबा या बॅग घ्या, तरी पण बाबांनी घेतलं नाही.
आ बाळा, हा
मी धरलं, मग बाबांनी
तू पकडलं. अरे बापरे, किती हुशार आहेस रे.
मी घेतलं मग.
मी
तर जस्ट आता मी हॉटेलला पोहोचलोय आणि रात्रभर पाहिजे तशी झोप झाली नाही.
आणि मी झोप आणि मी एअरप्लेन मध्ये झोप झाली माझी.
आणि इकडे बघा मुलं, तुझी छान झोप झाली पण बाकीच्यांची नाही ना झाली.
मला खायचं आहे.
ओके, बाबा गेले आणायला. आणि आम्ही ना एक एक्स्ट्रे हो एक्स्ट्रा मॅट्रेस पण मागवली आहे, कारण बेड थोडा छोटा आहे आणि जवळजवळ दोन तीन तास तरी झोप छान काढायची आहे.
वडापाव.
आता वाजले सकाळचे आठ आणि अकरा साडे अकराला मग आम्ही बाहेर पडू.
माझी उशी कुठे गेली?
थोडं लवकर निघण्याचा प्रयत्न करू आणि मग थोडं बघूया कुठे फिरता येतं की काय, किंवा डायरेक्ट मग रात्रीची ट्रेन पकडायची, हे पण अजून डिसाईड नाही होत आहे.
आई मला खूप छान वाटतंय.
कारण झोप पूर्ण जर झाली ना तरच आपण छान एन्जॉय करू शकतो म्हणून. हे बघा मुलांचं. तर सारंग गेलेले आहेत आता वडापाव आणायला. मुंबईला आल्यावर म्हटलं वडापाव खाल्ला नाही तर ते पूर्ण हा येस तर ते पूर्णच होणार नाही त्यामुळे.
आई,
तर चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करते. आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
शेअर करा.
भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.